नवीन काही वस्तू घेतली की बाबा सगळ्यात पहिले याला दाखवा, याला द्या, त्या बसलाच त्याच्यावर. ते बसायचं आहे का पिल्लू? ते जे जे बाप्पा. हाय वरद, हाय कर, हाय. आज वरद आपण कशासाठी व्हिडिओ बनवला? आपल्याला काय काय आजचं कारण व्हिडिओ बनवण्याचं
काय आणलं आपल्या घरी?
काय कारण आजचं व्हिडिओ बनवण्याचं? हो, आपल्याला ते दाखवायचं त्या सगळ्यांना. आपण काहीतरी नवीन आणलं आज घरी. तर मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक वस्तू घेतलेली आहे घरात छानशी, तर ती दाखवण्यासाठीच मी आजचा हा ब्लॉग बनवतोय. आणि तुम्ही पण सांगा तुम्हाला कशी वाटली ती वस्तू. चला तर मी तुम्हाला ती वस्तू दाखवतो लगेच. हाय श्रुती.
हाय.
तर श्रुतीची खूपच इच्छा होती की ही वस्तू आपल्या घरात खूप दिवस आधी आली पाहिजे होती, पण काही कारणामुळे आपण आणली नाही. आणि आपलं घर आत्ताच आपण थोडंसं रिन्यू केलेलं आहे, तर त्यामुळं आपल्या घरात ती वस्तू नव्हती, म्हणून आपण आता ती नवीन घेतलेली आहे. आणि श्रुतीला ती वस्तू खूप आवडली. म्हणजे श्रुतीला श्रुतीलाच विचारतो मी, श्रुतीला आवडली का नाही ती वस्तू.
आवडणारच, कारण की देवासाठी घेतलेली वस्तू आहे ती. देवघर आहे बघा, छानसं देवघर आहे.
हे बघा, आता मी मी सांगितलं नव्हतं, म्हणलं डायरेक्ट दाखवतो तुम्हाला, तर हिनं लगेच सांगून बी दिलं देवघर.
आता मग आहेच ना समोर, तर समोर आहे तर तेच दाखवायचंय आपल्याला.
हो, वर दाखवू आपण.
एक देवघर घेतलेलं आहे मस्त. आमचे जे पहिलं देवघर होतं ते खूप छोटं होतं त्याच्यामध्ये, आणि देव भरपूर आहेत आमच्या घरामध्ये जे की त्यामध्ये बसत नाहीत. तर आता हे खूप छान मोकळं आणि मोठं झालेलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. तर मला तर खूप आवडलेलं आहे. तर बघा तुम्ही पण आणि सांगा, तुम्हाला पण जर आवडलं असेल तर कमेंट करून तुम्ही पण सांगा. मला तर खूप आवडलेलं आहे आणि म्हणजे असं मनातून असं छान वाटतंय, मला प्रसन्न वाटतंय की घरामध्ये देव बसतील असे, या देवामध्ये, म्हणजे या देवघरामध्ये देव बसतील जसं.
तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आता देवघर. हे बघा मित्रांनो, हे देवघर घेतलेलं आहे आपण. म्हणजे इथून इथनं नाही घेतलं ते, पप्पा नाशिकला गेले होते आता, तर पप्पा घेऊन आलेले देवघर. आणि कितीमध्ये आणलं श्रुती देवघर? कितीमध्ये पडलं आपल्याला देवघर?
दीड हजारात घेतलं ते, म्हणजे स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे.
स्वस्त पडलं, कारण की नाशिकहून आणलं ना ते. आपल्या इथं हेच देवघर घेतलं तर साडेतीन चार हजार रुपयापर्यंत तरी पडतं.
दीड हजार.
पण पप्पा नाशिकला गेले ते, माझी सगळ्यात लहान ताई नाशिकला राहते ना, तर तिच्याकडे गेले ते भेटायला, तर तिकडनं घेऊन आले ते येताना. हो ना श्रुती?
हो, सोबत ते हे पण आणलंय, गंगा, ते तांब्या वगैरे.
वरद
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची हंबा
हंबा वरदला खूप आवडते बाबा मित्रांनो हंबा. हे बघा वरदचं रिॲक्शन बघा तुम्ही आता.
मूर्ती आहे,
हे बघा,
गाय आणि वासरूची मूर्ती आहे ती.
गौमाता आहे आणि ती गौमाताचं वासरू आहे. कशी वाटली सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. हे बघा मित्रांनो, खूप हे म्हणजे जड आहे खूप.
आणि हे बघा अजून हे पण आणलेलं आहे, बघू दे श्रुती.
ते आम्ही वापरायला सुरू केलंय.
हे हा तांब्या आणला आणि आजच वापरलेलं आहे.
हा, वापरायला सुरू केलंय.
आणि हे घंगाळ आणलेलं, थोडं तुम्हाला हे दिसन.
म्हणजे एक दोन तीन दिवस झाले तर आम्हाला नव्हतंच ते वापरण्यासाठी, तर त्यामुळे लगेच आम्ही वापरायला काढलं ते.
हे बघा मस्त असं आणलेलं आहे. आणि हे एक ताट ताट आणलेलं, कारण की आमच्याकडे जुनं ताट आहे त्यामुळे हे ताट आम्ही ठेवून दिलं होते.
आणि हे ठेवून दिली होती मी.
पण आता काढू वापरायला नवीन वर्षाचं, म्हणजे पाडव्याला, आपलं नवीन वर्षाचं पाडव्याला असतं, आपण नवीन वर्षाचं काढू पाडव्याला. हो ना वरद, आवडलं ना तुला? आवडलं पिल्लू? कसं आहे?
हे बघा, याला ड्रॉवर पण आहे, मस्त सामान ठेवायला.
हां.
छान पायऱ्या आहे मस्त.
आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, आता वरदने काय केलं. मी व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी वरदने हे पहा, हे जे आहे ना यामध्ये बोट असं घातलं आणि डायरेक्ट हे असं लावून घेतलं. तर मा अरे मला पण लागलं पहा ते आता, इतकं जोरात लागलं ते मला पण आत्ता, आणि वरदला पण लागलं पहा मित्रांनो.
कुठं लागलं तुला?
वरद वरदने याच्यात बोट घातलं.
काय लागलं?
काय लागलं वरद तुला?
काय लागलं?
कुठं लागलं तुला?
डोक्याला लागलं का ते?
डोक्याला नाही लागलं पिल्लू, तुझ्या हाताला लागलं नाही तर आत्ता ते इथं लागलं ना तुला? हां, मग तू असं नको करत जा, जुनं लागलं ना तुला ते आता.
हे बघ, याच्यामध्ये छान आपण या ड्रॉवर मध्ये सामान पण ठेवू शकतो.
हे बघ मित्रांनो, ड्रॉवरमध्ये सामान पण ठेवता येते.
मोठं ड्रॉवर आहे आणि सो प्लस याचा असं चौरंग म्हणून याच्यावर आपण पूजा पण मांडू शकतो.
हां, म्हणजे चौरंग म्हणून पूजा, तसं चौरंग पण घेतला आम्ही नवीन, चौरंग पण घेतला नवीन आम्ही, तो पण दाखवला.
छान. आणि पाटासारखंच आहे, पाटासारखंच आहे, मस्त पूजा पण मांडता येते त्याच्यावरती. आणि हे परत झाकत का तुला बसायचं याच्यात?
हे बघा मित्रांनो, वरद नवीन काही वस्तू घेतली की बाबा सगळ्यात पहिले याला दाखवा, याला द्या, त्या बसलाच त्याच्यावर.
सरक बाजूला, तू सरक.
ते बसायचं आहे का पिल्लू? ते जे जे बाप्पाचं आहे ना, जे जे बाप्पाला तू पाय पड, जे जे बाप्पाचे, जे जे बाप्पाचे पाय पड.
आहे का जे बाप्पा तू?
हंबा आहे ना, हंबा, हंबाचे पाय पड. हा पडा, पाय पडा हंबाचे. गुड बॉय. हे पहा मित्रांनो,
मा
आणि तुम्ही पण सांगा तुम्हाला कसं वाटलं हे देवघर. श्रुती, श्रुतीला म्हणजे इतकी इच्छा होती श्रुतीची देवघर घ्यायची, श्रुती खूप खुश खुश झालेली आहे, कारण की आमचं पहिलं देवघर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो, तर ते पण बघा तुम्ही. हे पहा वरद, काय वरद ते हंबा व हंबाची पप्पी घे मग एक किशी कर हंबाला. हो ऐ बाबा आदळू नको बाबा, पट्टा देईन तुला.
चल ते ठेवून दे, ते ठेव.
ठेव तिथं, ठेव, ठेव तिथं हंबाला, हंबाला तिच्या घरामध्ये ठेव, घर आहे ना हंबाचं ते. हा ठेव हंबाला घरात, दमाने ठेव. हा बस ठेवून द्या आता. ऐकतो मित्रांनो वरद. आणि बघा तुम्ही देवघर बघून घ्या, तुम्हाला जे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ म्हणजे आजचा व्हिडिओ बनवतोय ते बघून घ्या तुम्ही पहिले. हे पहा असं काही देवघर आहे. आणि आमचे देव पण खूप आहे ना आमच्या देवघरात, तर त्यामुळं एवढं मोठं लागतंच आहे आम्हाला देवघर. तसं आपण मी नंतर आता इथं एक लाईट लावून देतो आतमध्ये मस्त देवघराच्या आतमध्ये, म्हणजे चांगलं दिसन ते देवघर अजून. हे पहा मित्रांनो, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण तुमच्या इथं नसन तर घेऊन टाका, कारण की बायांना आहे ना घरामध्ये काय असं कोण असं पण देवघर पाहिजे, कारण की बाया सगळ्यात पहिले सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून देवपूजा करतात आहे ना श्रुती. श्रुती पण रोजच पूजा करते. कसं वाटलं श्रुती तुला देवघर?
आवडलं मला छान, मस्त.
बस किती त्या हंबाची किसीच करायला लागलं, ते पप्पीच घ्यायला लागला हंबाची.
अगं बाई,
तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आमचं ते देवघर दाखवतोय जुनं.
खाऊन घ्यायचं काय तिला? खाऊन घ्यायचं.
हे पण मित्रांनो पहिलं देवघर काय म्हणजे असं होतं आमचं. ह्याच्या आधी चांगलं होतं, पण आम्ही ते घरात थोडंसं काम केलं, त्यामुळे आम्हाला ते नंतर असं करावं लागलं. आणि देवाची पूजा केल्याशिवाय जमतच नसतं घरात. हे पाय भरपूर देव आहे आमच्या घरात, त्यामुळे ते आता आता देव पहा किती गर्दी आहे, किती म्हणजे अडचणीत हे दिसत आहे. आणि त्या देवघरात आहे ना एकदम छान दिसन. आता मी आता एक जानेवारीपासून त्यात आम्ही ठेवायला सुरुवात करणार आहे. नवीन वर्ष तर नाही आपलं, पण कॅलेंडरचं पान पलटायला म्हणून आपण ते पण करू आपण नवीन. फक्त एवढं आहे की आता थोडंसं इथं हे सामान काढावं लागणार आहे आणि लगेच करू आपण ते. काही देवघर आहे मित्रांनो. आणि आता बाकीचा व्हिडिओ आता मी नंतर शूट करेन, कारण की मला पण जायला आता आता उशीर होतोय, त्यामुळे मी बाकीचा व्हिडिओ नंतर शूट करून नाही पाहता. श्रुती माझा लगेच डब्बा पॅक करून देते. श्रुती, आज नाश्त्याला काय केलं होतं तू?
डोसे केलते नाश्त्याला,
डोसे बनवले होते. हो ना वरद, तू खाल्ला ना डोसा? कसा झालता? कसा होता? मस्त होता. हे बघ मित्रांनो, वरदनी मी आज डोसाच खाल्ला नाश्त्याला. आणि आता कशाची भाजी आहे?
डाळ केलेली होती.
आणि मला ते रात्रीची भाकर द्या, मला रात्रीची भाकर खूप आवडते मित्रांनो.
तिखट भाकर.
हे पहा आता मित्रांनो, वरदनी काय आणलेलं आहे जेवायला. जेवायसाठी आणलं ना तू ताट ते, याच्यात जेवायचं तुला. बघा तू आता. चला मित्रांनो, बाकीचा व्हिडिओ मी आता तुम्हाला नंतर दाखवून, मला पण उशीर व्हायला. राम भाऊ आपले आलेले बाहेर, आता वाट बघायला लागले माझी ते. राम साळवे तुम्ही ओळखत असेल त्यांना. हे पण मित्रांनो असा काय डब्बा आहे. आता दुकानात जायचं आहे शंभू मेन्स वेअरमध्ये आणि तिथंच जेवण करायचं आहे मला. म्हणजे रोज मी तिथंच असतो, तिथंच जेवण करत असतो, पण आता मला थोडं काम होतं घरी, मी परत आलतो. म्हटलं चला डब्बा बी घेऊन जाऊ. सकाळी नेला नव्हता, थोडा उशीर आलता नाश्त्याला, ते डोसे बनवले होते, परत पाणी बी आलं होतं नळाला, तर त्यामुळं झालं नव्हतं. आता निघतोय आता मी आता लगेच.
आणि डब्बा परत आणा संध्याकाळी.
हां, आणि चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
आईचा डब्बा
आणि हे आपलं नवीन घर देवघर, तर नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. वरद हे बा, वरद लगे त्याला वरदचं चालू खेळणं. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो तुम्हाला आवडलं का तर आपलं देवघर, आणि अजून काय बदल केला पाहिजे तो पण सांगा.
तर चला मित्रांनो, आपण भेटू आता थोड्याच वेळात पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता आपण ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर करा. आणि तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि वातावरण तुमच्या घरामध्ये तुम्ही प्रसन्नच ठेवा, कारण की वातावरण घरातलं प्रसन्न राहील तर सुख शांती पण तेवढीच असते घरात. वरद बाय कर, वरद बाय कर, बाय. श्रुती बाय कर. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.